आता काय पंचांग बघायला लागला.
माझ्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं यश मिळालं, त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा असणारे सर्व माझे बंधू भगिनी, मी कधी कुणाला पत्रकार समजलो किंवा परिवारातले सदस्यच मानलं. आज तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. एक शॉर्ट नोटीसवर आपण सर्व कालपासून इतके फोन येतात आहे, त्याच्यामुळे माझा आवाज बसला आहे, पण माझा आवाज कोणी दाबू शकत नाही. आमच्या आदरणीय नेते राहुलजी गांधी तसेच भारतीय राष्ट्रीय माननीय संजयजी दत्त साहेब यांच्या सूचनेनुसार आणि काँग्रेसच्या ध्येय धोरणानुसार ज्या राज्यांमध्ये, ज्या जिल्ह्यांमध्ये जिल्हाध्यक्षपद हे 5 वर्षापेक्षा अधिक काळ जो भूषवित आहे, जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देत आहे. मी तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो, हा राजीनामा आहे, नाराजीनामा नाही. कल्याण शहर डोंबिवली जिल्हा काँग्रेस पदाचा राजीनामा देत आहे. आमचे आदरणीय नेते राहुलजी गांधी तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, तसेच आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, तसेच आमचे नेते संजय दत्त साहेब यांच्या सूचनेनुसार तसेच काँग्रेसच्या ध्येय धोरणानुसार ज्या जिल्हाध्यक्षांना ज्या राज्यांमध्ये 5 वर्षापेक्षा अधिक काळ झाला आहे त्यांनी राजीनामा द्यावा अशा सूचना करण्यात आल्या. त्यानुसार मी आपल्या पदाचा आज राजीनामा देत आहे. बघा, ऑफर तर येत असतात, ते प्रत्येकाला येतात. ऑफर येणं काही मोठी गोष्ट नाही आहे. निवडणुकाच्या तोंडांवर सर्वात लोकांना ऑफर येतात.
तुमच्यासोबत किती लोकांनी राजीनामा दिला?
माझ्यासोबत माझे 6 ब्लॉक अध्यक्ष, 5 ब्लॉक अध्यक्ष आहेत. त्यांना मी कुठलाही दबाव टाकला नाही, पण त्यांनाही 5 वर्षापेक्षा अधिक काळ झाल्यामुळे त्या ध्येय धोरणानुसार त्यांनी राजीनामा दिलेला आहे.
कोणत्या कोणत्या पक्षाची ऑफर आहे? शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे.
मी कुठल्याही नंदनवनात नाही, मी आनंदवनात आहे. जे काम करून मला समाधान मिळतं, आनंद मिळतो, त्या आनंदवनात आहे. मी कुठल्याही नंदनवनात नाही.
म्हणजे ठाण्याचा टीव्ही नाका?
नाही, कुठला सूचक नाका पण नाही, चक्की नाका पण नाही. तेच सांगितलं, हा नाराजीनामा नाही, हा स्वतःहून दिलेला राजीनामा आहे.
निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही राजीनामा देताय?
निवडणुकीच्या तोंडावर मी राजीनामा देत नाहीये. ध्येय धोरणानुसार काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या सूचनेनुसार मला हा राजीनामा द्यायला सांगितला. मी प्रोटोकॉल पाळणारा माणूस आहे, त्या प्रोटोकॉलच्या अंतर्गत मी माझा राजीनामा दिला.
निवडणूक आहे, नवीन अध्यक्ष.
आता निवडणूक आली आहे, काँग्रेस पक्ष हा फार मोठा पक्ष आहे, अनेक वर्षापासून अनेक कार्यकर्ते पक्षामध्ये काम करत आहे. आता कुणाला संधी द्यायची हा वरिष्ठांचा प्रश्न आहे. त्या प्रश्नामध्ये त्याचं उत्तर मी देऊ शकत नाही. ते ज्याला जबाबदारी देतील त्यांच्याबरोबर काम करू, काम भविष्यामध्ये देखील काँग्रेस पक्षाचं काम करू.